कुठच्याही देवाला जायची गरज नाही. तुम्ही फक्त सकाळी उठल्यानंतर आई वडिलांच्या चरणाशी स्पर्श करा, तेथे तुम्हाला परमेश्वर भेटेल. आणि जो जो माणूस आपल्या आई वडिलांची सेवा करतो त्याला आयुष्यामध्ये कधीच काही कमी पडत नाही. बघा, माऊलींनी हात जोडले, वारी केलेल्याचं समाधान. आणि वारकरी संप्रदाय म्हटल्यानंतर आज एवढे आपल्या इकडे संपूर्ण देशामध्ये वृद्धाश्रम वाढले. बऱ्या बऱ्या चांगल्या चांगल्या घरातील वयोवृद्ध माणसं वृद्धाश्रमामध्ये आहेत, पण जगात अशी दोनच माणसं आहेत की ज्याच्या घरातील आई वडील कधीच वृद्धाश्रमात नाही. एक म्हणजे पंढरपूरला जाणारा पंढरीचा वारकरी आणि दुसरा म्हणजे आपल्या कोकणातील शेतकरी. अशी दोन माणसं आहेत. कारण शेतकरी स्वतः कष्ट करेल, स्वतः त्रास सहन करेल, पण आपल्या आई वडिलांना कधीच वृद्धाश्रमामध्ये पाठवणार नाही. हे आहे भजन सम्राट. बुवा सम्राट वगैरे काय नको, जे सम्राट झाले ते होऊन गेले बुवा, त्यांची स्मारकं झाली. एक दोन दिवसापूर्वीच भजन सम्राट पांगरड गावची शान, ज्यांनी आपल्या बतावणीच्या जोरावर आणि संगीताच्या जोरावर संपूर्ण भजन रसिकांना भुरळ घातली, हृदयामध्ये स्थान मिळवलं, ते सन्माननीय ज्ञानू मरगज बुवा आपल्यातून निघून गेले. त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभू दे अशी या आवडेश्वराचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. या ठिकाणी सन्माननीय श्री पुंडलिकजी आईर यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे विठ्ठल विठ्ठल हे गाणं झालं पाहिजे. तुळशी माळ, क्या बात आहे. शेवटची वारी ज्ञानू मरगज बुवांनी पांगरडमध्ये भजन सम्राट प्रकाशजी पारकर बुवा यांच्यासोबत केली. एकदा जोरदार टाळ्या आमच्या पारकर बुवांसाठी झाल्या पाहिजे. हा कलाकार असतो. आणि पारकर बुवांची एक खासियत आहे, लहान जरी मुलगा असला किंवा वयोवृद्ध जरी माणूस असला ना तरी त्याला वाकून नमस्कार करणं हा पारकर बुवांचा मोठेपणा. म्हणून पारकर बुवा चाळीस पंचेचाळीस वर्ष जरी झाली तरी त्याच दमाने बाऱ्या करतात. याचं कारण ते आहे, ते बघतात पुढे येऊन. दयानंद माऊली पाताडे, विठ्ठल विठ्ठल गाणं झालं पाहिजे.
कुमार भूषण आईर यांच्याकडून कुमार भूषण आईर आयरे आवळेश्वर तांबळवाडी कासार्डे यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांचं बुवा एक तरी गाणं झालंच पाहिजे. मनपूर्वक धन्यवाद. गजरामध्ये शंभर टक्के धमाल होणार आहे आणि शंभर टक्के घेणार. सन्माननीय भजन सम्राट दयानंदजी पाताडे बुवा यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद. विठ्ठल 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 तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप धाव विठ्ठला. तुळशी माळ ही श्वासांची तुटे धाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप धाव विठ्ठला. हो घरातच कारावास सोसलार रातंदिस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडली वेस. हो घरातच कारावास सोसलार रातंदिस, तुझा मानुनिया कौल नाही ओलांडली वेस. गोड लागना शिवार गोड लागणार शेत, चंद्रभागेच्या तीराची आम्हा ओढावते वेस. तुझ्या नामाविन नसे काही ठाव विठ्ठला. तुझ्या नामाविन नसे काही ठाव विठ्ठला. जीव झाला कासावीस रूप धाव विठ्ठला. पांडुरंगा पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. मनपूर्वक धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी जो तुमचा उत्साह दिसतो आणि गाणं म्हटल्यानंतर तुमच्या टाळ्या ज्या वाजतात आणि ह्या टाळ्या जेव्हा तुम्ही वाजवता तेव्हा भजन करणारा जो असतो किंवा कुठचाही कलाकार असू दे त्यावेळी त्याला उत्साह येतो. तुमच्या टाळ्या अशाच चालू राहू दे, कारण आपला कार्यक्रम कसा सक्सेस करणं हे त्या मंडळावर डिपेंड असतं. एवढा मोठा भव्य दिव्य मंडप, एवढी मोठी लाइटिंग, सन्माननीय श्री राजारामजी पाताडे यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलं आहे. मनपूर्वक धन्यवाद. सन्माननीय श्री गुरु पाताडे, लाईफस्टाईल कोकण युट्यूब चॅनलचे मालक यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. युट्यूबच्या चॅनलचं नाव पण भारी ठेवलेली, लाईफस्टाईल. सन्माननीय श्री मधुकरजी पाळेकर यांच्याकडून पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठल ह्या गाण्यासाठी एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. विजय भाऊ बरोबर चालला ना? मगाशीच म्हणजे आपल्यातून एक व्यक्ती निघून गेल्या, सन्माननीय दिगंबरजी केसरकर बुवांसाठी सुद्धा बक्षीस त्यांचं आलेलं होतं. चांगली चांगली माणसं असतात, ती आपल्यातून निघून जातात आणि आठवण त्यांचीच येते जे स्वतः जगता जगता इतरांचा सुद्धा विचार करतात. आणि अशा माणसांचीच प्रत्येक क्षणोक्षणी आठवण येत असते. म्हणजे काय, माणसाने जगताना असं जगलं पाहिजे, जगाच्या रंगमंचावर वावरताना असे वावरा, जिवंत असताना टाळ्या वाजल्या पाहिजेत, परंतु आपण जिवंत नसताना सुद्धा टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. असं माणसाने जगलं पाहिजे. या ठिकाणी लांजा आगाराचे वाहतूक वाहतूक नियंत्रक श्री गजानन शिवगण, सन्माननीय गजाननजी शिवगण यांच्याकडून कैलासवासी बाळू बाळू आयरे, बापू आयरे यांच्या स्मरणार्थ हे पाचशे एक रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मनपूर्वक धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कैलासवासी बापू माऊली यांच्या आत्म्यास परमेश्वरा आवळेश्वरा चिरशांती लाभू दे अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि परमेश्वराच्या रूपाचा अभंग घेतो. आवडे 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 रूप, आवडे रूप, आवडे रूप गोजिरे सगुण सगुण सगुण. एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, अंतर क्या दोनों की चाह में बोलो. एक प्रेम दीवानी एक दर्द दुहानी, एक प्रेम दीवानी एक दर्द दुहानी, एक प्रेम दीवानी एक दर्द दुहानी. एक राधा एक मीरा, दोनों ने श्याम को चाहा, अंतर क्या दोनों की चाह में बोलो, अंतर क्या दोनों की चाह में बोलो. एक प्रेम दीवानी एक दर्द दुहानी, एक प्रेम दीवानी एक दर्द दुहानी, एक प्रेम दीवानी एक दर्द दुहानी. आवडे रूप गोजिरे सगुण, आवडे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन सुखावले.
पाहता लोचन सुखावली. आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे, आता दृष्टी पुढे ऐसा चितुर आहे. जो मी तुझ पाहे वेळोवेळा, जो मी तुझ पाहे वेळोवेळा. आवडे रूप गोजिरे सगुण, आवडे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन लाजावले मन लागली से गोडी, लाजावले मन लागली से गोडी. लाजावले मन लागली से गोडी. निधा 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 रे निधा रे निधा निधा रे निधा रे निधा धनी पदा मा ग म ग रे रे ग म प ध प ध सा नि रे आणि ध प ध सा सा नि ध नि ध प ध म ग रे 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 ग म प ध प रे ग सा सा ध नि रे रे प ग म रे दा आ रा आ रा आ आ आ आ तुझी नामाचा व्यवहार, नामाचा व्यवहार, देवा तुझा मी, देवा तुझा मी सोनार, सोना सोनार.
सोनार सोनार आ आ आ लाजावले मन
लागली ते गोडी, लाजावले मन लागली ते गोडी.
ते जीवेन सोडी ऐसे झाले, ते जीवेन सोडी ऐसे झाले.
वेळ गोडी ऐसे झाले, वेळ गोडी ऐसे झाले.
आवडे रूप गोजिरे सगुण, आवडे रूप गोजिरे सगुण, पाहता तू पावले. तुका म्हणे आम्ही मागावे लढीवाळी, तुका म्हणे आम्ही मागावे लढीवाळी.
आम्ही मागावे हरिवारी, म्हणे आम्ही मागावे हरिवारी.
तुका म्हणे आम्ही मागावे लढीवाळी. आ आ आ जय जय राम जय जय राम जय जय राम हरी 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 जय जय राम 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 हरी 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 जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम राम जय जय राम राम जय जय राम. सा नि प म प नि प म ग प म ग म प नि प म ग म प नि सा नि प नि प म ग म प नि प म ग म प सा नि सा प नि प म ग म प म ग म प म ग म ग ग ग रि ग सा ग म प ग म प नि नि म प नि सा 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 म प नि नि सा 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 म प नि नि सा सा नि प प म प नि प प प प म प म नि नि प प म ग म प नि प म ग प म ग म प म ग प म प म ग ग म प नि नि प म ग ग ग ग ग ग म प नि प ग म प नि सा नि प म ग ग ग आ राम जय जय राम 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 आ लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखरे चालवा, मुंगी साखरे चालवा. देवा देगा आ देगा देवा आ आ आ आ आ आ तुका म्हणे आम्ही मागावे लगी पुरवावी आई माय बापा, पुरवावी आई माय बापा. आवडे रूप गोजिरे सगुण, आवडे रूप गोजिरे सगुण, पाहता लोचन पाहता लोचन. विठ्ठला तुकावले. मनपूर्वक धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.